हाय, कशा आहात सगळे? कशा वाटतात ब्लॉग? मस्त वाटतात ना? आता मी चाललोय जॉबला. आजचा आहे फ्रायडे. हो, बघूया आजच्या दिवसभरात काय काय घडतं. काल पाऊस तो नव्हता, मध्ये मध्ये पडला नाही गेला, ऊन चांगलं तापलेला. पण आता बघू कसं काय आहे ते. आणि पुढे दाखवत राहीन तुम्हाला काय काय आहे ते. आता गणपतीची तयारी सुरुवात करायला पाहिजे, कारण की गणपती येत आहे. सो ते पण स्टे ट्यून राहा त्याच्यासाठी, पण ते पण ब्लॉग येणार आहे. चला भेटूया पुढे. ही मेट्रो आहे, बेलापूरवरनं सुटते, ती पेंदरपर्यंत जाते तळोजाला जायला. तर ही चांगली कनेक्टिव्हिटी आहे सध्या तरी, कारण की अजून तिकडे जायला बस वगैरे खूप वेळ लागतात. तरी मेट्रोने जाऊ शकतो आपण. भले जरा तिकीट जास्त आहे, पण बसून जायला भेटतं आरामात. तो भेटू शकतो. पंधरा पंधरा का वीस वीस मिनिटांनी एक एक फ्रिक्वेन्सी आहे त्याची. अजून का मी गेलो नाही त्याच्यातून, पण आहे चांगली आहे बोलतात. हे आहे बेलापूर स्टेशन. चेंबूर स्टेशनच्या आधी थांबलेली आहे. काय झालं काय माहिती, ब्रिजच्या खालीच थांबली आहे बरोबर. समोरून येणाऱ्या तर गाड्या येत आहेत, पण ही जात नाही आहे. दहा मिनिटं झाले.
दादर भायखळा स्टेशनला रुकेल.
स्टेशनला आलो आणि पाऊस आलाय जोराचा एकदम, आणि गर्दी बघा.
प्लॅटफॉर्म क्रमांक सहावर आलेली लोकल नऊ वाजून चार मिनिटांची बारा डब्यांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आहे.
आता ऑफिसला पोहोचत आला, आता जाऊया, नंतर संध्याकाळी बघूया कसं काय काय होतं काय नाही ते. आता मी पोहोचतो ऑफिसला, भेटू पुन्हा. बाय. घाटकोपर स्टेशनला आलोय. आज जरा घाईघाईत निघालोय, जरा काम आहे म्हणून. तर भेटूया. तर कदाचित बहुतेक हा ब्लॉग लवकरच संपेल मी, बघू. पण आता मी सध्या घाटकोपरला आणि मी आता निघतोय घरी जायला. जाऊया आपण. तर कसा वाटतं ब्लॉग जरा सांगत चला. मस्त रिॲक्शन वगैरे तर येत आहेत प्रॉपरली. एक गिफ्ट पण भेटलंय, ते तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवेल, आत्ता नाही दाखवणार, बरोबर टायमावर दाखवेल. एक गिफ्ट आलंय मला छोटासा, एनकरेज बनवतो व्हिडिओ चांगला जरासा, माझ्याकडनं तुला एक छोटासा सपोर्ट की तू अजून प्रगती करावी म्हणून असा. तर मी दाखवेन ते तुम्हाला गिफ्ट. चला, तर आजचा ब्लॉग आम्ही इथेच संपवतो. बाय बाय, भेटू पुन्हा उद्या नवीन काहीतरी घेऊन. सो आता गणपतीची तयारी सुरू करायला पाहिजे, कारण की गणपती येत आहेत पुढच्या आठवड्यात, सत्तावीस तारखेला गणपती येतात. तर गणपतीच्या आधीची मजा, गणपतीची तयारी, डेकोरेशन वगैरे, तर सगळा तयारी दाखवीन मी तुम्हाला. तर भेटू, चला बाय बाय.
कसे व्हिडिओ सांग वाटतात ते सांगा नक्की आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि करत जावा. लवकरात लवकर टेन डेज चॅलेंजमध्ये मिनिमम हजार सबस्क्रायबर करायचं असं मी स्वतः ठरवलं आहे. तर तुम्ही माझ्या ठरवण्याला तुम्ही सपोर्ट करा आणि मला सबस्क्राईब करा. Bye bye.